नमस्कार, सुस्वागतम. ओमकार हिंदी व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आम्ही केळूस गावात आलो आहोत. केळूस गावात आम्ही अशा एका ठिकाणाला जात आहोत, जो केळूस गावात आल्यावर मोबार असं एक ठिकाण आहे केळूस गावात आल्यावर, आणि तिकडे म्हातारा बाबा देव, त्या देवात आम्ही जात आहोत. आणि इथे ते देवस्थान आपण तिकडे गेलं समजा नाही, तिकडं वातावरण, प्रसन्न वातावरण, तिकडं शांतता आणि तिकडे समुद्र आहे आणि तिकडचं वातावरण आपल्याला अनुभवता येईल आणि देवबाप्पाचं दर्शन आपल्याला घेता येईल. तर आता आपण त्याच वाटेने चाललो रिक्षातून प्रवास करत केळूस गावात. अगदी मी तुम्हाला सांगितलेलं निसर्गाने वेढलेलं हे गाव आहे. आता आपण तेच गाव बघत जाऊया. हे बघा, अशी पाऊल वाट आहे केळूस गावात आल्यावरती आणि ही वाट डायरेक्ट म्हातारा बाबा मंदिराकडे जाते. ही काका रिक्षाने घेऊन आम्हाला तिकडेच जात आहेत. असं निसर्गाने भरलेलं केळूस गाव. मोरबे गाव हे केळूस गावाच्या बाजूला असलेलं गाव आहे. केळूस गावातच येतं हे. आणि हे आलेलं आहे मोरबे आणि इथे आहे ते म्हातारबाबाचं मंदिर. तिथे आपण दर्शनाला चाललो आहोत. बघू शकता केळूस गावात एकदम सुंदर असं वातावरण, समुद्र. हे आमचं गाव आहे केळूस. हे आहे म्हातारा बाबाचं मंदिर.
आपलं आहेच कारण.
हे बघा केळूस गाव. हे केळूस गावात आलं हा बीच, ही नदी आहे समोर आणि ती नदी येऊन समुद्राला भेटते.
हे मोरबे आणि ते मोरबे त्या साईडला कालवी बंदर, त्याला कालवी बंदर असं बोलतो. आणि हे कालवी बंदर आणि मोरबेला लागून असलेलं म्हातारा बाबाचं मंदिर आहे. तिथे आम्ही पाया पडायला आणि हे जलमाईचं मंदिर आहे. या देवीची आख्यायिका अशी आहे की स्वप्नात एकदा दृष्टांत दिला आणि ते देवीचं मंदिर बांधण्यात आलं आणि इथे देवी येते.
बाण केलंय, बाण पडला तोंड बंद झालं.
मापनात.
हॉटेल घातले म्हणजे होतो थंय मग कोणत्या रस्त्यातून हाडलो हॉटेल.
ना ना, आता 4 दिवस येण्यापूर्वी आहे ना, असं हे दिसत होतं. आम्ही एकदा एका टायमाला एकदा इथे आलेलो खाली. हा, तर हे दाखवत होते की तू इकडे ये आणि तुझं काय असेल तर सांग.
इच्छा तुझी काय असतात ती बोला ना, त्याका सांगून ठेव.
हा काय त्रास वगैरे असं तर सांग.
तुमचा काय?
नारळ.
नारळ कुठे ठेवला?
नारळ, अगरबत्ती, अगरबत्ती सगळं घाल. तूच ठेव.
नारळ, केळी, साखर, साखर गाठ सोडून ठेव.
केळी, साखर, ते ठेवलं म्हणून.
फुलाची आहे, अगरबत्ती माझी.
सोडली, सोडली. हा, सोडली.
नाव तुमचं सांगा.
दत्ताराम गोविंद केळुसकर.
देवारे बाबा जमंत म्हातारा दत्तराम आपले गोवी आपल्या केळुसकर सुखवती घरी पूर्वी त्यांचा आपल्या खाली मध्ये घर होता, पण त्यांना आपल्या वडा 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 त्यांना सांग नाही तरी पण हे मोबाईल ते जाऊन तुका स्वप्नात विष्टार आपल्या दृष्टांत एक झाला की तू म्हातारा स्वप्नात गेलो आणि म्हातारा बाबा सांगले की माझ्या बाहेर येऊन माझ्या निशाण घाल, मग तुझी कामासाठी सुरुवात होतली. त्याप्रमाणे लेकरू आपल्या भेटी इल्लेला असा दत्तराम केळुसकर आणि तुका निशाण घालून तुका भरलेला फळ ठेवून 5 केळी साखर अगरबत्ती रूप आता करून देऊ सेवा केली ती पहिले मान्य करून येऊ.
ओंकार कृष्णकांत केळुसकर.
ओंकार कृष्ण केळुसकर भेटी येऊन तुला सेवा केली आहे ती आता मान्य करून येऊ. जसं त्याका स्वप्नात इष्टाचा भास केलं तसं ते लोक तुझ्या भेटी गेलेला असा आणि तुका निशाण घालून सेवा केली आहे. तसा त्यांचा पूर्वीपार घर होता. त्यांचं म्हणणं की असं की की आपल्या पूर्वी मला वाडी घालला राजा पंजा घर होता, तुझ्या का मटी असा घराची माता तुझ्या का ती मटी उभी करूची असा, पण त्यांना आता मूळ साफ होई आता माहिती नाही असा. पण त्यांचा म्हणणं की तुझ्या गावात येऊन माका मटी उभी करूची आहे, पण कोणी जागोचो असा तो त्याका तू आपल्या जागो मिळून दे, मग तुझ्या बाहेर येऊन तू मोठी गावात येऊन मटी उभी करतो अशी जी इच्छा असा ती इच्छा ती परिपूर्ण करू होई आज सांगणं म्हणणं करता असे. आज जसं प्रत्येक श्रद्धेन भावनेन प्रत्येकाच्या आकेश उभं प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करे लोक तुमच्या भेटी इल्ले असा आणि त्याची मनोकामना घराबद्दल असत, कुटुंबाबद्दल असत तर आवश्यक तसा पोला करून टाकवा असं सांगणं म्हणणं करता असे. त्या ठिकाणी म्हणतो म्हाता स्वयंपाक तू येऊ असा, आज तुझ्या अधिकारी स्वयंपाक येऊ असा, आज ती जन्म हात आयुषा भगवती असा 12 5 50 सुख संबंधी पुढे मुलाबाकडे नोकरी धंद्याकडे गाडी भाड्याकडे पैशाकडे प्रत्येक गोष्टी पूर्ण पाठिंबती सुख संबंधी लोक भेटी गेले असा. भेटी स्वप्न भास झाला त्याला तुका निशाण घातलेला असा. केळी ठेवली नारळ ठेवली, साखर ठेवली सेवा केली आहे ती मान्य करून घे आणि इच्छित मनोकामनाची पूर्ण कर होईल. ज्याची आपली खूप जुनी मती असा ती त्याका स्वप्ना विश्वास दिशा होईल आणि जागो त्याका मिळून देऊ, जागो त्याका मिळलो का जो आपल्या गावाची मती उभी करतो आणि सांगणं म्हणणं करता असे तर लेकराच्या हाके सुद्धा उभं राहो आणि इच्छित मनोकामना पूर्ण सांगणं म्हणणं करता असे तर लेकराची मनोकामना पूर्ण कर. सुख समाधी तू असं तुझं घरचं असा, त्याचं घरचं असा, त्याच्या घरी गाव देवता असा, आज कुठे देवता असा, पुढे स्वयंपाक होईल, कोणता बंद झालं बंधन तुटान दावा आणि इच्छित मनोकामना पूर्ण सांगणं म्हणणं करता असे तर पूर्ण पाठिंबा दी तुझ्या भेटी गेलेला असा त्याची सेवा केली आहे ही मान्य सेवा मत बरा कर. असा की लेख चेंबूरला ही लेकराची मनोकामना असत जी आपली घरापदाची दोन्ही घराची आहे ती जगात ती घर दोन्ही घरा मिळून देई आणि सांगणं म्हणणं करता असे दोन्ही घरा मिळाली यथाशक्ती तुझं जे काय देवाची नवस हा तो नवस ते बाहेर फेर करतो आज तुका नवस बोलता असे.
चेंबूरला.
असं नवसाई प्रधान जी आपली पुढे घरा असत ती मनोकामना असत ते आता बांधकाम करते रे. पण यांची इच्छा असा की ती घराची इच्छा असत ती घराची काय मिळून दे होई, कसलं तरी आड होता का म्हणे, कसलं तरी मान किरस होता का म्हणे असं सांगणं म्हणणं करता रे. सगळी कामं व्यवस्थित झाली काय तसे तुका काय नवस देऊ तो यांना मनाक पटात त्या त्यांची कामं होतीच तर तुका नवस फेर करत रे सांगणं म्हणणं करता असे तर पूर्ण पाठिंबा दी सुख समान दी लेकराची मनोकामना पूर्ण सेवा केली आहे मान्य सेवामध्ये बरा कर.
हो.
11 मेला कार्यक्रम 11-12ला
होय का?
म्हातारा बाबाचं मंदिर.
कार्यक्रम घ्यावा. 2 दिवस कार्यक्रम असायचे.
कधी असं कार्यक्रम?
11-12 मे.
मेला
होय, बुध पौर्णिमा 12 तारखेला असा.
11-12 मे.
मे. ठीक आहे, अंगाराची.
हे म्हातारा बाबाचं मंदिर
आणि ही जलमाई मंदिर.
आणि हे जलमाई मंदिर.
हो.
इथे जायचं ना आपल्याला? हिची आख्यायिका काय आहे देवीची?
अशीच आहे प्रगती देवासारखी जा.
देवासारखी ना?
हो, सेम जा. दोघांचं काय काय एकदम चालू असा 11-12ला मेला.
देवीची आख्यायिका काय आहे? म्हणजे प्रकट
म्हणजे हे
नवसाक पावणारी सगळी.
ना ह्याची History काय असं
दृष्टांत दिला ना देवीना की मी इथे आहे म्हणून.
हो.
ही स्टोरी हे पाहिजे आपल्याला.
काय म्हणजे तू येऊ
ही जलमाई मंदिर
तुम्ही यावा, तुम्हाला तुमका मग पैसे दियेत काय ते.
ना आता हे नाही पाठवायचं ना म्हणून
युट्यूबवर पाठवतो आम्ही.
त्याचं मला थोडीशी
मंदिर आहे. ही देवी
सगळे येऊ
केळूस गावात मोबाईल आल्यावर ही देवी आपल्याला पाहायला भेटते.
आमची परत घेऊन येते
आज आपण दोन देवस्थान केले, म्हातारा बाबा आणि जलमाई.
काय नाही, त्या देवाकडला हे ठेवायचा.
मग तुम्ही जावा.
एक एकदम
नाही नाही, हे खालचं दा,
ते म्हातारे
हा.
हे खालचं दा.
हा, मग ते बाकी ओटी ते तिथे लावतो थोडं.
हा, त्याच्यात ह्याच्यात काढा, मग ह्याच्यात फोन करतो.
हा.
हा, ह्याच्यात काढा.
मग कशी कशी दाखवली तशी घाल.
हा.
नारळ काढ हळूहळू हळू.
सब सब असं असं नाही, वेणी घाला, डोकीवर घाला वेणी.
वेणी वेणी घाल वरती इकडे या बाजूने
हा, असं नाही. ठेवा.
तरंग.
देवी बाय माझ्या कृष्णा राम सुपवती मुंबई होते. यांचा पूर्वी आपल्या गावात खाली मंदिरामध्ये घर होता, पण यांका आपलं माहिती नाही, आपलं निष्ठांत झाला. निष्ठांत झाल्यानंतर जी सेवा करू ती पहिली म्हातारा घेऊन निशाण घालून म्हातारा केळी नाळ म्हातारी सेवा केली. तरी ती नाळ घालून खण घालून ओटी म्हणून केळी सेवा केली आणि पहिली मान्य करून घेऊ जी लेकराच्या मनातली इच्छा, कुटुंबाच्या मनातली इच्छा ती परिपूर्ण करून वेळा संकटातल्या कुटुंबाच्या पाठी उभ्या नमन करता असे. आज तशी प्रत्येकाच्या हाकी सेवा ही लेकराची मनोकामना आहे ती पूर्ण करून त्याका पाहत असा तो जाऊ त्यांच्या खुल्या असा तो जाऊ त्यांका तो मिळून देऊ. मग आपली मोठी उभी करतली. मोठी उभी झाल्यानंतर ती सेवा करू, ती सेवा करून आपले आपले युट्यूबचा धंदा असा तो जाणून धंदो आपलो त्या मोठा त्रास असा तो दूर करून औषध गुंडे नमूना करता आणि पुढे चांगला वर चांगल्याने कार्य करून देऊ आहे. सगळी कामं व्यवस्थित झाली का येता शेती सेवा करू तुझ्या घरामध्ये सेवा करते राम नमुना करता असे त्या घरामध्ये जन्मायत वाद पुढे स्वयंपाक तू येऊ असा आज तुझा अधिकारी स्वयंपाक येऊ असा आज तो म्हातारा असा असा 12-5 सुख समाधी त्यांच्याकडे गाडी भाड्याने पैसे प्रत्येक गोष्टी पूर्ण वाटिंबती सुख समाधी लेकराची मनोकामना पूर्ण सेवा केली, धर्माची पूर्ण सेवा केली, ही पूर्ण सेवा या ओटीमध्ये घ्या.
तर हे आपण जलमयी मंदिर पाहिलं. हे पूर्ण बाजूला गोल.
माहिती.
ही देवीची पालखी. मे महिन्यात त्यांचा उत्सव असतो.
हे बघा, तुम्हाला सगळं ह्याच्यात माहिती घालते सगळी बघ, सगळी माहिती घालते याच्यात घ्या. गेल्या वर्षाची पत्रिका. हा.
हे बघा, हे केळूस बीच पुन्हा एकदा जाता जाता दाखवत आहे. इथे कालवी बंदर समोर. आणि या ठिकाणी आमचे वारसे जातात, आम्हाला माहित नाही आमचं घर कुठे.
बनवतो ना याच्यामध्ये.
त्या काकांनी आम्हाला इथे
तुझ्या इथे लावून.
त्या काकांनी आम्हाला इथे मोबाईलला आणून सोडलं. आणि तुमचं नाव काय?
शिवाजी पराडकर. शिवाजी पराडकर.
शिवाजी पराडकर. जर तुम्ही केळूस गावात आला तर शिवाजी पराडकर यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. आणि केळूस गावात इथे आता सगळं रिव्हर राफ्टिंग वगैरे सगळं चालू केलंय.
बोटिंग वगैरे सगळं केळूस गाव सुंदर आहे. जर तुम्ही अनुभव आणि राहण्याची सोय पण स्वस्त आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्ही इथे फिरू शकता.
यांच्याशी संपर्क करा.
आणि यांच्याशी पहिले संपर्क करू शकता. ह्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, सगळं देव वगैरे दाखवलं, इकडलं दर्शन वगैरे करून दिलं. आणि नवीन ऍक्टिव्हिटी इकडे सुरू झाली आहे, तर तुम्ही त्या ऍक्टिव्हिटी बघू शकता केळूस गावात बोटिंगची. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. आणि Video इथे थांबूया.
नंबर
कॅप्शन मध्ये टाकायचं.